जालना येथील हक्काची असलेली आणखी एक रेल्वे बंद. रेल्वेच्या बाबतीत खासदार कल्याण काळे ठरले अपयशी, माजी नगरसेवक गणेश राऊत यांचे प्रतिपादन. जालन्याची हक्काची असलेली वंदे भारत आणि जनशताब्दी या रेल्वेचे विस्तारीकरण झाल्याने प्रवाशांची गैरसोय. जालना येथून उत्तर भारतात जाणाऱ्या हजारो प्रवाशांच्या सोयीसाठी सोडण्यात येणारी रेल्वे छपरा एक्सप्रेस बंद झाली आहे. जालना ते छपरा साप्ताहिक विशेष गाडीची अखेरची फेरी पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण झाली आहे. या रेल्वे गाडी संचालनाचा कालावधी वाढवण्यात रेल्वे प्रशासनाने अद्याप तरी कोणतीही अधिसूचना जारी केलेली नाही. त्यामुळे जालन्याचे खासदार कल्याण काळे रेल्वेच्या बाबतीत तरी सजग नसल्याचा आणि अपयशी ठरत असल्याचा सवाल जालन्यात नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. ही रेल्वे बंद झाल्याने छठ पूजा, होळी, दिवाळी यासारख्या सण उत्सवांसाठी उत्तर भारतातील राज्यात जाणाऱ्या प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. त्यातच कल्याण काळे खासदार म्हणून या रेल्वे गाड्या सुरू ठेवण्यात अपयशी ठरल्याने माजी नगरसेवक गणेश राऊत यांनी खंत व्यक्त केली. जालना ते छपरा एक्सप्रेस ही ट्रेन स्पेशल गटामध्ये असल्याने तीस टक्के अधिक भाडे आकारले जात होते, तरीही ही ट्रेन नेहमी फुल असायची. जालना, छत्रपती संभाजीनगर तसेच मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये उत्तर भारतातून स्थलांतरित झालेले लाखो नागरिक वास्तव्यास आहेत. ते सणासुदीला आपल्या गावी जाण्यासाठी जालना ते छपरा रेल्वेवर अवलंबून होते. परंतु ही रेल्वे बंद केल्याने प्रवाशांचा आवाज ऐकणार कोण, असा प्रश्न गणेश राऊत यांनी उपस्थित केला आहे. जालन्याचे खासदार रेल्वे गाड्यांच्या बाबतीत कोणताही पाठपुरावा करत नसल्याचे समोर येत आहे. नवीन रेल्वे सुरू करणे तर फार लांबची बाब आहे. ज्या रेल्वे गाड्या तत्कालीन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या कार्यकाळामध्ये सुरू झाल्या होत्या, त्या रेल्वे आता एक एक करून बंद होत आहेत किंवा त्यांचा विस्तारीकरण होत आहे. म्हणून जालन्यासाठी हक्काच्या असलेल्या रेल्वे कमी होत असल्याने नक्कीच वर्तमान खासदार कल्याण काळे हे रेल्वेच्या बाबतीत अपयशी ठरत असल्याचे माजी नगरसेवक तथा पालिकेचे गटनेते गणेश राऊत यांनी खंत व्यक्त केली आहे.
असं आपल्या जालन्याच्या ज्या हक्काच्या गाड्या होत्या त्या विस्तारीकरण झालेल्या आहेत आणि जी छपरा गाडी ही अत्यंत महत्त्वाची गाडी होती, ती गाडी रेल्वे विभागाच्या वतीने बंद करण्यात आली आहे. तत्कालीन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या पुढाकारातून आणि प्रयत्नातून ह्या गाड्या सुरू करण्यात आल्या होत्या, परंतु ह्या गाड्या आता विस्तारीकरण आणि बंद झाल्यामुळे सध्याचे खासदार यांच्या रेल्वेच्या बाबतीत दुर्लक्ष किंवा अपयश होत आहे असं आपण वाटतं.
माजी केंद्रमंत्री रावसाहेबजी दानवे पाटील ज्यावेळेस खासदार होते आणि केंद्रीय मंत्री होते, त्यांच्या प्रयत्नानुसार त्यांनी ही जी रेल्वे चालू केली होती वंदे मातरम आणि दुसरी गाडी मला वाटतं अशा सातारा तीन गाड्या सुरुवात केली होती त्यांनी. त्या तिन्ही गाड्या अत्यंत वेळेवर आणि चांगल्या प्रमाणे त्यांना इथून पॅसेंजर वगैरे भेटत होते. तसं आज उत्तर भारतीय समाजाला जो अडीअडचण येत होती दिवाळीची, तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला ह्या गाड्या टोटल आपल्या जालना शहरातून भरून जात होत्या. पण आताचे जे खासदार आहे सन्माननीय कल्याणजीरावजी काळे हे याच्यात अपयश ठरले असं म्हणायला हरकत नाही. कारण की हे जी रेल्वे याच्यामुळं जे लोकांना जा जाण्या येण्याची जी गैरसोय आली तर याच्यात सन्माननीय खासदार कल्याण काळेंनी लक्ष द्यावं असेच आम्ही सर्व जनतेच्या वतीने त्यांना मागणी करतो आणि त्यांनी जास्त लक्ष देऊन पुन्हा ज्या गाड्या केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटलांनी चालू केल्या त्या ते पुन्हा चालू करा आणि ती जी गैरसोय होती ती पॅसेंजरला ती पुन्हा चालू करून देण्यात यावं हीच आम्ही या निमित्ताने सांगतो.